नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम कोण्या राजाची घराणी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मृण्मयी ही गुंजासोबत व्हिडिओ कॉलवर बोलत असते. मृण्मयी म्हणते की गुंजा, त्या दिवशीसुद्धा तुम्ही आम्हाला सर्व सांगितले होते आणि आज सुद्धा सर्वांनी आम्ही ऐकले आणि हे सर्व खरे आहे हे सिद्धसुद्धा झाले. त्यामुळे माझ्या मनामध्ये तुझ्या आणि कबीरविषयी कोणतीही तक्रार नाही. तेव्हा गुंजा रडत असते आणि मृण्मयी ताई मला माफ करा असे म्हणते. मृण्मयी म्हणते की अगं वेडी आहेस का तू? जी चूक तू केलीच नाही तर माफी का मागते? उलट माफी तर मी तुझी मागायला हवी. आणि कान पकडून मृण्मयी ही गुंजाची माफी मागते. खरंच मी खूप चुकले ग, तुझा खूप रागराग केला, तुला त्राससुद्धा दिला. माझ्या आणि कबीरमध्ये जो बेनाब होता तो तुझ्यामुळे होता असे मला वाटायचे, परंतु गुंजा तसे नाही. आता सर्व क्लिअर झाले आणि तुमच्यामध्ये तसे काहीच नव्हते. आणि पुन्हा कान पकडून ती खरंच खूप सॉरी असे म्हणते. तर गुंजा म्हणते की मृण्मयी ताई तुम्ही कशापायी सॉरी मागता? तुमचं काही चुकलेलं नाही आणि झालीच असेल तर चूक तर थोरल्या बहिणीने धाकल्या बहिणीला सॉरी म्हणायचे असते का? तेव्हा सर्वांना तर हसू येते. तर सर्वेश्वर विचारतो की हा कुठला नियम काढला का? डोंगरवाडीला काही वेगळे नियम असतात का? अगं ज्याने चूक केली त्याने माफी तर मागायलाच हवी बेटा. ज्याने ती भोगले त्याने ठरवायचे की माफ करायचे की नाही. कसे आहे की माफी मागणे हे कर्तव्य आहे, माफी मिळवणे हा अधिकार असू शकत नाही. चुका आणि माफी जो तो आपल्या तराजूतच तोलणार. मला माहिती आहे की बेटा मी तुझे आणि तुझ्या आईचे जे काही नुकसान केले ते तर भरून आणू शकत नाही, परंतु एक गोष्ट मात्र नक्की करू शकतो. तू तुझे उरलेले आयुष्य कबीरबरोबर घालावे ही गळ तुला मी नक्की घालू शकतो. आणि प्लीज गुंजा, एक बाप म्हणून माझ्या म्हणण्याचा तू स्वीकार कर. कबीरसारखा मुलगा तुला शोधून सापडणार नाही. गुंजा थोडी कावरी बावरी होते. तर मृण्मयी म्हणते की अगं गुंजा, कावरी बावरी नको म्हणू, आमचं यावर बोलणे झालेले आहे. मी तुला म्हटले की माझी आता तुमच्या दोघांबद्दल काही तक्रार नाही. इनफॅक्ट एक मोठी बहीण म्हणून मी तुला एवढेच सांगेल, मला मनापासून वाटते की तुम्ही दोघांनी सुखाने नांदावे. तेव्हा गुंजाच्या डोळ्यात पाणी येते आणि ती मृण्मयीला म्हणते की हे सर्व बोलत असताना तुमच्या मनामध्ये किती इंगळ्या डसल्या असतील हे मला माहिती नाही का? मृण्मयी म्हणते की अगं तसे अजिबात नाही. ज्या क्षणी मला समजले तुझ्या आणि कबीरचे डोंगरवाडीला लग्न झाले त्या क्षणी कबीर माझ्यासाठी परका झाला होता. तेव्हा उरला होता फक्त जळफळाट आणि अहंकाराचा निखारा, जो तुमच्याबरोबर मला सुद्धा जाळून निघाला. परंतु आता सर्व क्लिअर झाले, आता सर्व काही क्लिअर झाले, सगळं स्वच्छ झाले, त्यामुळे मला काही फरक पडत नाही. तेव्हा मधूच्या सुद्धा डोळ्यामध्ये पाणी येते आणि ती गुंजाला म्हणते की झाले गेले, सर्व काही विसरून जा बाळा, मला सुद्धा माफ कर. जे काही घडले त्यात तुमच्या दोघांची सुद्धा चूक नव्हती हे मला माहिती असून सुद्धा त्या सर्वाला मी तुला जबाबदार ठरवत राहिले. शेवटपर्यंत मी मृण्मयीची बाजू घेऊन तुझ्याशी लढत राहिले. म्हणून हात जोडून मधू ही गुंजाला सॉरी बोलते. तेव्हा अशोकदादा सुद्धा हात जोडून गुंजाला सॉरी बोलतात की बाळा मला माफ कर, आम्ही फक्त आमची प्रतिष्ठा आमची सून हेच बघत आलो. तुला काय वाटत असेल, तुझी मनस्थिती या सर्वाचा विचार आम्ही केलाच नाही. तेव्हा गुंजा म्हणते की काकी, काका, काकू तुम्ही सर्वजण असे का बोलतात? अशी माफी मागून तुम्ही वडीलधाऱ्या माणसांनी मला सॉरी म्हटले तर मला पाप लागेल, असे आमच्या डोंगरवाडीला म्हणतात. गुंजाच्या बोलण्याची सर्वांना हसू येते. तेव्हा कबीर म्हणतो की आता मी फोन ठेवतो. तर विजया काकी म्हणते की अरे अरे, अजून गुंजाकडून सर्वेश्वर दादांच्या प्रश्नाचे उत्तर नाही मिळाले आणि तू ठेवतो का बोलतोस? तेव्हा कबीर म्हणतो की तिला विचार करण्यासाठी कदाचित थोडा वेळ लागेल, तिचा निर्णय झाल्यानंतर मी तुम्हाला सांगेलच आणि फोन आता ठेवतो, असे बोलून कबीर बाय करून फोन ठेवतो. तेव्हा सर्वजण खुश होतात. तर इकडे मृण्मयीसुद्धा सर्वेश्वरच्या मिठीत येऊन थोडीशी रडते. तर इकडे बाबळी ही कबीर आणि गुंजाला म्हणते की मी जरा जाऊन येते म्हणून बाबळीसुद्धा जाते. तर गुंजासुद्धा तिच्यासोबत आई म्हणून जायला निघते. तर कबीर लगेच गुंजाचा हात धरतो आणि तो गुंजाला म्हणतो की बाबांनी विचारून झाले ते एक वडील म्हणून, परंतु मी सुद्धा तुला तेच विचारतो, पण ते वेगळ्या नात्याने. आणि तो गुंजाचा हात आपल्या हातामध्ये घेतो आणि माझ्याबरोबर आयुष्य जगायला तुला आवडेल का असे विचारतो. आणि हे मात्र वयाने मी तुझ्यापेक्षा थोडासा मोठा आहे, परंतु मी सर्व मॅनेज करेलच आणि काही घाई नाही, तू हे सर्व विचार करून सांग, पण ते बदलणार नाही ना माझं प्रेम ना माझ्या मृण्मयी आणि माझ्या नात्याचं सत्य. मी आणि मृण्मयी घटस्फोट घेतो. आणि तो आपल्या हातातील ती मृण्मयीच्या साखरपुड्याची अंगठी काढतो आणि या सर्व प्रोसिजर होण्यासाठी वेळसुद्धा लागेल, अजून किती दिवस जातील ते मला माहिती नाही, परंतु गुंजा तू विचार कर, तुझ्या एका नकाराने किती आणि काय काय बदलले हे तू पाहिलेच, परंतु तुझ्या एका होकाराने काय काय बदलेल हे तू बघतच येशील. आपल्या नात्याचं भवितव्य गुंजा हे तुझ्याच हातामध्ये आहे. तर गुंजा म्हणते की साहेबा, कबीर म्हणतो की बोल गुंजा, माझं तुमच्यावर प्रेम आहे हे साहेबा मी तुम्हाला अगोदरच सांगितले होते. कबीर म्हणतो की मग आता मी तुला आवडत नाही का? तर गुंजा लगेच कबीरच्या तोंडाला हात लावते आणि कबीरला म्हणते की या जन्मात तरी ते शक्य नाही. तेव्हा कबीर म्हणतो की मग मगाशी गावकीसमोर म्हटली आठवणीसोबत आयुष्य काढण्यासाठी जास्त फ्री वाटते का तुला? गुंजा म्हणते की तुमच्यासोबत संसार करायचा म्हणजे माझं सौभाग्यच आहे. देवी आईने हाच उखळ डाव मांडला होता, तिच्या मनामध्ये काय होते आपण ओळखले नाही, परंतु आता तिचा कौल हा पाण्यावानी एकदम निर्मळ दिसतोय. कबीर म्हणतो की मला तुझ्या देवी आईचा कौल नको, तर तुझा कौल हवा. गुंजा म्हणते की कौल देण्यासाठी मी काय देवी आहे का? तेव्हा कबीर म्हणतो की देवी नसशील, परंतु तू कधी प्रसन्न होती याची मी वाट बघतो, पण हो तुला हवे तेवढे दिवस घे, मी तुझी वाट पाहील. तर लगेच गुंजा ही कबीरला मिठी मारते. तेव्हा कबीरसुद्धा इतका खुश होतो आणि चक्क तो सुद्धा गुंजाला मिठी मारतो. तेव्हा मित्रांनो, मालिका ही 6 महिन्यानंतर पुढे दाखवण्यात आलेली असते. तर 6 महिन्यानंतर गुंजा ही आरशासमोर बसलेली असते आणि तेथे बाबळी येते. गुंजाच्या हातावर मेहंदी काढलेली असते. बाबळी म्हणते की अगं लक्ष कुठे गेली का सासरी तिकडे, आणि हळदीच्या साठी तुला तयार व्हायचे, साहेबाकडच्या बाया ह्या हळद घेऊन येतील, तू सुद्धा तयार हो म्हणून गुंजाला ती सांगत असते. तर गुंजा अगदी लाजत असते. आणि रातच्याला तुला गार पाणी अंगावर घ्यायचं हे तर जीवावर येते, परंतु मला साहेबाची तर काळजीच वाटते, कसे होईल त्यांचे. तर गुंजा लगेच बाबळीला प्रेमाने मिठी मारते आणि आई मला कधीच वाटले नव्हते की माझ्या हातावरची ही मेहंदी मला इतकी हवावीशी वाटेल. मागच्या टायमाला ती चुकून लागली होती, त्याच्या वासाने पार जीव नकोसा झाला होता आणि आपल्या हातावरच्या मेहंदीचा वास घेऊन याचा सुवास अगदी जीव ओवाळून टाकतो असे खुश होऊन ती बाबळीला म्हणते. तेव्हा बाबळी खुश होऊन म्हणते की मी तुला म्हटले होते की तुझे सुद्धा लग्न होणार, राजा राणीचा सुखाचा संसार होणार. तेव्हा गुंजा खुश होऊन म्हणते की आई मला असे वाटते की हा माझ्या आयुष्यातील सर्वात सुखाचा आनंदाचा दिवस आहे. तेव्हा बाबळी म्हणते की अगं बाई जेव्हा नवीन जीवनाला सुरुवात करते तेव्हा असेच तिला वाटत असते आणि गुंजा तू कायम अशी हसत सुखी राहा म्हणून ती भरभरून आपल्या हाताने गुंजाची दृष्ट काढते आणि बाबळीच्या मिठीत येऊन तिला विचारते की आई मला आत्ता या क्षणी जसे वाटते तसे साहेबांना सुद्धा वाटत असेल का गं? तर बाबळीला हसू येते. बाबळी हसून म्हणते की जाऊन बघून येते का? तर गुंजाही हसते आणि खूप लाजते. त्यानंतर इकडे दुसऱ्या दिवशी लग्नाची सर्व तयारी झालेली असते. बाबळीची अगदी घाई चाललेली असते आणि समोरून गुंजाची एक मैत्रीण फुले घेऊन येत असते आणि बाबळी तिला धक्का देते तर फुले खाली सांडतात. तर पुढून तुळसाक्का येते आणि बाबळी तू इतकी घाई का करतेस ग? बाबळी म्हणते की अगं घाई तर मला नाही, सर्व गावालाच झाली. लेकीचं लग्न आहे माझ्या आणि सत्या जर असता तर पार कपारीपर्यंत त्याचा आवाज गेला असता. ऐन लेकीच्या लग्नाच्या वेळी जेलमध्ये जाऊन बसला. तुळसाक्का म्हणते की अगं तो गावच्या भल्यासाठीच गेला आणि हे बघ तुझ्या जावायला तेव्हा घाबरून नाही गेला. आणि मला एक गोष्ट कळत नाही, गुंजा आणि तिच्या साहेबाचं लग्न हे सर्व गावासमोर झाले होते, मग आता पुन्हा ते लग्न का लावतेस? बाबळी खुशून म्हणते की अगं तिच्या सासरच्या लोकांचा हट्ट होता की हे लग्न आमच्या समोर सुद्धा झाले पाहिजे, म्हणून तर वाडीमध्ये घर विकत घेऊन ते येथे थांबले आणि तुमच्या पद्धतीने सर्व काही हे करू असे म्हटले. आणि हे बघ आता बोलण्यामध्ये वेळ वाया घालू नको, आपण काम करूयात, ते येतीनच तोपर्यंत सर्व तयारी व्हायला हवी. त्यानंतर इकडे कबीर हा मोबाईलमध्ये बघून खूप हसत असतो. तेवढ्यात सुबोध हा कबीरचे कपडे घेऊन येतो आणि कबीर तू इथे मोबाईलमध्ये काय बघतोस? आम्ही सर्वजण इतकी धावपळ करतो आणि तू इथे सुद्धा तुझे काम करतो का मोबाईलमध्ये? लोकांच्या लग्नात आल्यासारखा स्वतःचे काम करत बसलास आणि हे बघ हे तुझे लग्नाचे कपडे आणि हे तुझे हळदीचे कपडे असे सांगतो. कबीर मात्र लक्ष देत नाही आणि हो समजले हे लग्नाचे हे हळदीचे असे बोलतो. सुबोध म्हणतो की अरे लग्नाचे कपडे तू हळदीमध्ये घालून येशील. तर कबीर म्हणतो की ते कपड्यांचं राहून दे. आणि कबीर अगदी डोळ्यामध्ये प्रेम आणून सुबोध बरोबर बोलत असतो. तर सुबोध सुद्धा खुश होऊन म्हणतो की हे पहिल्यांदा तुझ्या डोळ्यामध्ये मी प्रेम पाहिले, त्यामुळे तू जे काही मनात असेल ते लगेच बोलून टाक आणि तुझ्या पोटात फुलपाखरे उडतात का असे त्याला खुश करून विचारू लागतो. तेव्हा कबीर लाजतच म्हणतो की प्रेमात पडणे वगैरे मला माहिती नव्हते, हे फिलिंग्स खरंच खूप वेगळे आहे. आत्तापर्यंत मी फक्त माझा जॉब, माझे काम, पेपरमध्ये छापून येणाऱ्या बातम्या इतकंच माझं जग होते, परंतु त्या जगामध्ये कोणीतरी येऊन त्याची जागा निर्माण करेल असे कधीच वाटले नव्हते. तर सुबोध खुश होऊन म्हणतो की हे थांब, आणि आपला मोबाईल घेऊन तो लगेच कबीरचा मस्त असा फोटो काढतो आणि कबीरला दाखवतो आणि हे बघ, हाच कबीर मला आवडतो, त्यामुळे तू कबीर असाच राहा. आणि त्याच्या छातीला हात लावून म्हणतो की हे बघ, येथे गुंजाने तिची जागा निर्माण केली आणि हाय गुंजा म्हणून कबीरची चेष्टा करतो. तेव्हा कबीर म्हणतो की परंतु सुबोध दादा, ही जागा निर्माण करण्यासाठी गुंजाने खूप सोसले, निस्वार्थपणे बऱ्याच गोष्टी केल्या, त्या मी माझ्या डोळ्यांनी पाहिल्या. आज माझे गुंजावर फक्त प्रेम नाही, मी तिचा आदरसुद्धा करतो. गुंजा माझी बायको होणार हे तर खरं माझं भाग्य आहे. तर सुबोध म्हणतो की आमचे सुद्धा भाग्य म्हणा. कबीर विचारतो की म्हणजे ती आपल्या घरची सून होणार म्हणून का? सुबोध म्हणतो की वेडा आहेस का, आमचा ठोकळा फायनली प्रेमात पडला याचे. आणि दोघेही खूप हसतात. तर सुबोध म्हणतो की अरे, आणि मी इतका आनंदी आहे की खरंच मला खूप छान वाटते, तू सुद्धा तयार हो, मला सुद्धा तयार व्हायचे, असे बोलून सुबोध निघून जातो. त्यानंतर इकडे विजया भास्कर दादांना आवाज येत असते की आओ बाहेर या, आम्हाला अजून तयार व्हायचे, किती वेळ लावणार? तेवढ्यात ते सुबोध येतो आणि तू बाजूला हो, मी त्यांना बाहेर काढतो. तर विजया बाजूला होते, मग कविता, मधू आणि रेशीम मात्र हसू लागतात आणि 2च मिनिटात मी बाबांना बाहेर काढतो म्हणून बाबांना आवाज देऊन मी सोबत आहे, बाहेर या, फक्त 2च मिनिट असे म्हणून बाबा दरवाजा उघडतात. तर सुबोध लगेच विजयाला म्हणतो की आई, मी फक्त 2च मिनिटात तयार होतो म्हणून तो सुद्धा आतमध्ये निघून जातो. सर्वांची इतकी लग्नाला तयार होण्यासाठी घाई चाललेली असते. विजया ही कविताला म्हणते की अगं, हा सुबोधसुद्धा असाच एक पोरांचा बाप झाला तरीसुद्धा कविता हा कसा ग? तेव्हा कवितासुद्धा खुश होऊन म्हणते की ते दोघे तसेच आहे. त्यानंतर इकडे सर्वेश्वर, मृण्मयी आणि मायासुद्धा गाडीतून इकडे डोंगरवाडीला लग्नाला यायसाठी निघलेले असतात. माया म्हणते की मृण्मयी, तुझ्या हट्टापायी केवळ आपण या लग्नाला जातोय. एका वर्षापूर्वी त्या कबीरने तुझ्या गळ्यामध्ये मंगळसूत्र बांधले होते आणि आता तो त्या गुंजाच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र बांधायला निघाला आणि त्यांची ही गाठ बांधत असताना तुला ही सर्व बघण्याची काय हौस आली तेच मला कळत नाही. मृण्मयी म्हणते की तू गप्प राहणे हेच कबूल केले होते. माया म्हणते की मी गप्प नाही राहू शकत. मृण्मयी म्हणते की मम्मा, एक गोष्ट ऐक की माझी आणि कबीरची गाठ केव्हा सुटली, आमचा डिव्होर्स झाला आणि आता तर कबीर नवीन गाठ बांधायला निघाला असेल, नात्याची नवीन सुरुवात करायला निघाला असेल तर का वाईट वाटेल. कबीर फक्त माझा नवरा नव्हता, एक माझा चांगला मित्रसुद्धा होता आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आत्ता मी सध्या स्पेशली गुंजासाठी चालले आणि मम्मा, गुंजा माझी बहीण आहे. तेव्हा माया मनात म्हणते की मृण्मयी, तू लाग त्या गुंजाला तुझी बहीण म्हणून सुरुवात कर, परंतु ती माझ्यासाठी एक विश्वासघातकीच आहे आणि कबीर तुझा विश्वासघात. ते दोघेही आपल्या सुखाला नाग म्हणून डसले ना, तेच विष मी नाही व्याजासकट त्यांना परत केले तर मी सुद्धा नावाची माया नाही. आणि सरपोतदार तुमच्या घरी उत्सवाला तर भरते आले असेल आणि नाचगाणे हे चालले असेल, घ्या मग गाण्यांच्या तालावर नाचून, कारण नंतर तुम्हाला मायाच्याच तालावर नाचायचे. मायाचा काहीतरी वेगळा प्लॅन असतो आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये कबीर आणि गुंजाचे लग्न हे लागत असते आणि मृण्मयी खूप खुश होऊन त्यांच्या अंगावर अक्षदा टाकत असते. कबीर आणि गुंजा एकमेकांकडे बघत असतात तर माया त्याच वेळेस गुंजा आणि कबीर तुमच्या डोक्यावर मैतीची फुलं पडणार हा माझा शब्द आहे. आणि त्याच वेळेस मायाने जे गुंड पाठवलेले असतात तर ते तेथे आलेले असतात. तर कबीर आणि गुंजा एकमेकांच्या गळ्यामध्ये हार घालायला लागतात. कबीरने गुंजाच्या गळ्यामध्ये हार घातलेला असतो, परंतु जेव्हा गुंजाही कबीरच्या गळ्यामध्ये हार घालणार तोच लगेच मायाचा गुंड धावतच येतो आणि कबीरला तो सुरा दाखवून धमकावतो. तर कबीर लगेच त्याचा सुरा धरतो आणि गुंजाला म्हणतो की गुंजा हार घाल माझ्या गळ्यामध्ये आणि हे लग्न आता कोणीच थांबवू शकत नाही. तर सर्वेश्वरसुद्धा रागाने बघत असतो आणि गुंजाला प्रेमाने तो धरतो. मायाचा त्याला भयंकर राग आलेला असतो. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.